महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आता थांबा, सर्वांनी इकडे लक्ष द्या. आज ताईचा वाढदिवस आहे, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी जोरदार आधी टाळ्या वाजवा. शिवसेनेच्या प्रमुख शांताताई फुले यांच्या हाताने त्यांचं सर्वप्रथम स्वागत होत आहे. तर त्या ताईने समोर यायचं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. टाळ्या होऊ दे सर्वांनी.
वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा साठेताईला. समाज खंबीर आमच्या सोबत राहू.
त्यांनी येऊन स्वागत करावं. ब्रह्मोपासिका ह्या साठेताईचं स्वागत करत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
एक मिनिट, हार दिसतो मम्मी.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, Sathe ताई, happy birthday to
daddy, तुम्ही राम तिथं उभे. मम्मी, नुसतं आता ऍक्शन करा. चाल ना मम्मी, इकडे पाय ना.
बंधू आणि भगिनींनो, आज साठेताईच्या वाढदिवसानिमित्त आपण येथे जमलो आहोत. तर साठेताई शिवसेना प्रमुख अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या वाढदिवसासाठी आपण इथं आलेलो आहे. त्यांनी भरपूर काही अशी कामं केलेले आहेत आणि पुढेही असेच करत राहो, त्यांना ही शुभेच्छा देते.
काय काय कार्यक्रम होते आज?
आज त्यांचा वाढदिवस होता म्हणून आपण सर्व जमलेलो आहोत आणि ते भरपूर काही कार्यक्रम, कुठेही कार्यक्रम असला तर शिवसेनेच्या त्या प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत आणि आपणही त्याच्याचमुळे आपण जमलेलो आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि भरपूर काही असे प्रत्येक ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमाला हजर राहतात, कुठल्याही काही अडचणी असल्या कोणाच्या त्याच्यासाठीही ते हजर असतात. भरपूर काही असे कार्य करतात, त्या शिवसेनेचे अध्यक्ष आहेत म्हणून आम्ही पण त्यांच्या वाढदिवसाला उपस्थित झालेलो आहे. तरी सर्वांनी आधी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
शिंदे गटामधले उपशहर प्रमुख आहेत. आज अवघ्या रात्री कधी पण त्यांना फोन जरी केला आम्ही, तेव्हा त्या गोरगरिबासाठी धावत येतात. त्यांची चळवळ म्हणजे खूपच तळतळून त्या चळवळ करत राहतात. आज शिवसेनाच्या उपशहर प्रमुख आहेत आणि त्या आज त्यांचा वाढदिवस आहे. आज वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही TV centre येथे त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. धन्यवाद.
मॅडम, तुमचे सहकारी वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
आमच्या शिवसेना शिंदे गटाच्या उपशहर प्रमुख आहे त्या साठेताई यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त आम्ही महिला आघाडी सगळ्या इथं जमलो, त्यांचा वाढदिवस साजरा केला व त्यांचं म्हणजे कार्य खूप छान आहे, कारण की कोणाच्या अडीअडचणी असल्या त्या धावून जातात. काही घाटीचे कामं असल्या तर तिथं पहिले त्या तिथं हजर होत्या. त्यांच्या लेवलला नाही झालं तर मला कॉन्टॅक्ट करतात, बोले ताई असं असं आहे, असं पेशंट आहे, तर साहेबाचं मार्गदर्शन होईल का? माझ्या यांनी जर झालं, माझ्या लेवलला मी सहकार्य करते, नाही झालं तर मी जयस्वाल साहेबाच्या माध्यमातून म्हणजे ज्या काही समस्या असल्या ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सॉल्व्ह करतो. व त्या खरंच खूप धडाडीच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आहे. त्याच्यामुळं मी त्यांना आमच्या महिला आघाडीच्या वतीनं त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते.
धन्यवाद.